या घोषणा.
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे. टेंडर प्रक्रिया रद्द झालीच पाहिजे. बचत गटाचं काम जशास तसं राहिलंच पाहिजे.
आमचं म्हणणं आहे, आम्ही 2009 पासून महिला बचत गट 13 4 टक्क्यावर काम करतो. ते काम आतापर्यंत चालू आहे. पण आता काही हे जे असं ठरवलंय कमिशनर साहेबांनी की बचत गटाला हटून टेंडर काढायचं आणि काही जवळच्या त्यांच्या एजन्सी त्यांना काम द्यायचं ठरवलं. यापुढे 2017ला आम्ही असंच केलं होतं त्यांनी. त्यावेळेसही बी रेड्डी कंपनी आली होती. त्यावेळेला त्यांनी म्हणजे टेंडर प्रक्रिया पूर्ण केली होती, टेंडरही झालं होतं. त्यावेळेस आम्ही आमरण उपोषण केल्यानंतर त्यांनी टेंडर प्रक्रिया रद्द करून आमचं काम जसं तसं ठेवलं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोविड काळामध्ये 19, 20, 21ला जेव्हा कोणतीही संस्था पुढे आली नाही तेव्हा आमची गरज त्यांना भासली. त्यावेळेस आम्ही महिला बचत गट पुढे येऊन 3 वर्षे सतत कोरोना पिरियडमध्ये आम्ही त्यांना सेवा दिली. एकेकीने 200-200 लेबर दिलं. लोक घरी बसता असताना आम्ही कोविड सेंटरमध्ये रोज गेलो. जीवाची न पर्वा करता महापालिकेला आम्ही सेवा दिली. आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचं काम जशात तसं ठेवणे, जी टेंडर प्रक्रिया केली ती ताबडतोब रद्द करून आम्ही हे पुढील काम जसं देतात ते द्यावा. आणि महत्त्वाची म्हणजे महापालिका एक तर 3 ते 4 महिने उशिरा ऑर्डर देते व पेमेंट 6 महिने झाले अजून महापालिकेने लेबर पेमेंट झालेली नाही. त्यामुळं PFSIचा दंड व याज आम्हाला 5-5, 6-6 लाख आलेला आहे. महापालिका आमचे कुठलीच विचार नाही करीत. आम्ही फक्त 4 टक्क्यावर काम करतो. हे आमचं आयुक्त साहेबाला एवढीच विनंती की जसं सुरळीत काम चालू आहे तसं ठेवण्यात यावा, त्यांना नम्र विनंती. आणि काही जे अडचण असेल ते आम्हाला बोलून विचारावं त्यांनी, की त्यांनी जर आम्हाला पेमेंट दिली तर आम्ही वेळेवर पेमेंट करू. आता 6 महिने झाले पेमेंट नाही दिली. लेबर लोक घरामध्ये कोणाला भाड्याने राहतात, खायला नाही आणि लोक सकाळी 5 वाजता येऊन सतत काम करतात, त्यांच्यावर खूप उपासमार होतोय. याची दखल घेऊन कमिशनर साहेबांनी 6 महिन्याचं वेतन ताबडतोब देण्यात यावं ही त्यांना नम्र नम्र विनंती. आमची मागणी जर मान्य नाही झाली तर आम्ही इथं जोपर्यंत आमची मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथंच बसणार आहोत. आमच्यासोबत इथं चंद्रकला मगरे, लता बनकर, सुशीला वाघ, रंजागर खंडागळे आणि मी जयश्री अशोक रगडे.